नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत KYC कसे करायचं, ज्या महिलांचे पैसे मध्येच थांबले असेल किंवा ज्या महिलांना पैसेच मिळत नाही त्यांनी आपल्या घरी बसून कसे KYC करायचं, लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं होतं कोणत्या महिला EKYC करू शकतात, तेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहिलं होतं. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला लाईव्ह बघायचं आहे, तर व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण KYC कसे करायचं ते बघू. maharashtra.government.in ही वेबसाईट तुम्हाला सर्च करायचं आहे. ही वेबसाईट सर्च केल्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण याचं पोर्टल ओपन होईल आणि ते पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला ती प्रोसेस काय असेल तर बघा, मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. आणि तुम्हाला जर ही लिंक सापडत नसेल किंवा तुम्हाला वेबसाईट सापडत नसेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ते लिंकसुद्धा ओपन करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला लिंक दिली असेल, ती लिंक ओपन करायची आहे. तर बघा, आता हे हेल्पलाईन नंबरसुद्धा या ठिकाणी देण्यात आले. बघा, या ठिकाणी हेल्पलाईन नंबर काय आहेत, 181 नंबर देण्यात आले हेल्पलाईन नंबर. नंतर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असं लोगो तुम्हाला दिसणार आहे आणि महिला बालविकास विभागचं या ठिकाणी सुद्धा लोगो दिसणार आहे. आता या ठिकाणी बघा, मुख्य पृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉगिन. तुम्ही जर वेबसाईटवरून जर ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल तर अर्जदार लॉगिन या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही काय करू शकता, तुमचं अर्ज त्या ठिकाणी बघू शकता स्टेटस. आता आपल्याला काय करायचं आहे, KYC करायचं आहे. KYCसाठी आपल्याला आधी हे सर्व आपल्याला खालचं जे नियम आहे ते नियम आधी आपण वाचून घेऊ या ठिकाणी. तर बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने 28 जून 2024 रोजी मान्यता दिली. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिना 1500 रुपये दिले जाते. तर आता आपल्याला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यकता आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलांसाठी ही योजना आहे. नंतर तिसरं आहे, किमान वयाची अट 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. नंतर 4 नंबर आहे लाभार्थी स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे आणि पाचवा आहे लाभार्थीचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्ही KYC करू नका आणि तुम्हाला लाभसुद्धा मिळणार नाही. बट आपल्याला काय करायचं आहे, आपलं स्टेटस चेक करून घ्यायचं आहे. जर आपण त्या ठिकाणी पात्र असेल तर आपल्याला KYC करता येणार आहे. आता KYCसाठी आपल्याला कोणत्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तर बघा हे तुम्हाला या ठिकाणी ब्लिंक होताना दिसत असेल वेबसाईट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर या ऑप्शनवरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर वेबसाईट ओपन होईल. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण EKYC, बघा तुम्हाला हेडलाईन दिसत असेल EKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, ज्या महिलांचं तुम्हाला या ठिकाणी KYC करायचं तर KYCसाठी तुम्ही काय करायचं, लाभार्थी आधार क्रमांक या ठिकाणी तुम्ही फिलअप करायचं आहे आणि आधार नंबरसुद्धा तुम्ही आय बटनावरती क्लिक करून बघू शकता बरोबर टाईप झाला आहे का. नंतर आधार नंबर टाईप झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा येणार आहे. आता तो कॅप्चा काय करायचा, आला नसेल तर तुम्ही या रिफ्रेश बटनावरती क्लिक करायचं आणि इथे कॅप्चा येईल आणि कॅप्चा जसं आहे तसं या ठिकाणी फिलअप करायचं आहे. कॅप्चा फिलअप केल्यानंतर आपल्याला खालील प्रतिज्ञापत्र आपल्याला वाचून घ्यायचं आहे. तर काय दिलं या प्रतिज्ञापत्रामध्ये, तर बघा, मी वरीलप्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. तर हे परमिशन मागितले बघा, हे सहमतीपत्र आहे. आता खालीसुद्धा दोन ऑप्शन देण्यात आले, तुम्हाला मी झूम करून दाखवतो. तर बघा इथे दोन ऑप्शन देण्यात आले. बघा, मी सहमत आहे आणि मी असहमत आहे, सहमत नाही असं म्हटले, दोन ऑप्शन देण्यात आले. जर तुम्हाला ते राज्य सरकारला परमिशन द्यायचं असेल आधार क्रमांक वापरण्यासाठी, व्हेरीफाय करण्यासाठी, तर तुम्ही या ठिकाणी मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही जर सहमत नसेल तर तुम्ही या ठिकाणी केल्यानंतर काय होईल, तुमचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी स्टॉप होऊन जाणार आहे, पुढची प्रोसेस तुम्ही करू शकणार नाही. या ठिकाणी मी सहमती देत नाही असं जर ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केलं तर तुमचं पुढची प्रोसेस त्या ठिकाणी ऑटोमॅटिक स्टॉप होऊन जाणार आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, मी सहमती या बटनावरती क्लिक करतो. सहमती या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा सेंड OTP. आता OTP कोणत्या मोबाईलवरती जाणार आहे, जेव्हा तुम्ही लाडकी बहीण फॉर्म सबमिट केलं होतं, फॉर्म भरताना तुम्ही जे मोबाईल नंबर दिलं होतं त्याच मोबाईल नंबरवरती तुम्हाला एक OTP येणार आहे. ती OTP आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, OTP आल्यानंतर OTPच्या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय OTP करायला लावणार आहे. त्या ठिकाणी OTP fill up करायचं आहे. OTP ही 6 डिजिटचं असेल, 6 डिजिट या ठिकाणी तुम्ही फिलअप करून द्यायचे. फायनली तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन होऊन जाणार आहे. आता तुमचं जे प्रोफाईल असेल ते प्रोफाईल तुम्हाला दिसेल त्या ठिकाणी, तर तुमची प्रोफाईल दिसेल. आता लॉग इन झाल्यानंतर वन बाय वन सर्व आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर आपल्याला वेबसाईट ओपन केल्यानंतर मुखपृष्ठ eKYC बॅनरवर क्लिक करायचं आहे. हे कसं क्लिक ओपन करायचं तेही पाहिलं आपण. नंतर सेंड OTP, OTP आपल्याला व्हेरीफाय करायचं आहे. आपल्या आधारमध्ये जो मोबाईल क्रमांक असेल त्याच मोबाईल क्रमांकावरती तुम्हाला OTP जाणार आहे. नंतर नेक्स्ट स्टेप असेल, आपले eKYC याआधी पूर्ण झाले आहे किंवा नाही ते तपासले जाईल. तर बघा त्या ठिकाणी तुमचं आधी पूर्वी जर झालं असेल eKYC तर त्या ठिकाणी ऑटोमॅटिक चेक केलं जातील आणि जर KYC नसेल तरी त्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दाखवले जाणार आहेत. आता या ठिकाणी बघा, पहिला ऑप्शन असेल eKYC आधी पूर्ण झाले आहे असा संदेश प्राप्त होईल. जर तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन झालं असेल आणि तुम्हाला तुमचं जर KYC झालं असेल तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक SMS येणार आहे की तुमचं ऑलरेडी त्या ठिकाणी KYC आहे. आणि नसेल तर दुसरा ऑप्शन आहे बघा, असं ऑप्शन तुम्हाला SMS येणार आहे, आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. तर बघा आधार क्रमांक तुमचा मजूर यादीमध्ये तुमचा आधार क्रमांक आहे त्या यादीमध्ये चेक केलं जाईल. नंतर नेक्स्ट स्टेप असेल, आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं पात्र यादीत नाही असा संदेशसुद्धा येणार आहे. तर जर तुमचं त्या ठिकाणी सुरुवातीपासून जर तुम्हाला पैसे मिळत नसेल आणि तुम्हाला या ठिकाणी चेक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी लाभार्थ्यांच्या यादीमध्ये तुमचं त्या ठिकाणी नाव नाही असं म्हटलं तर असा संदेशसुद्धा तुम्हाला येणार आहे. जर तुमचं त्या ठिकाणी ॲप्लिकेशन सबमिट नसेलच तुमचं त्या ठिकाणी फायनली, तर तुम्हाला ते सुद्धा मेसेज येणार आहे. नंतर नेक्स्ट स्टेप काय असेल आपले, तर बघा लाभार्थी आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. OTP आल्यानंतर काय करायचं तुम्हाला, सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर नंतर eKYC पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी सहमती दर्शवून सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला.
तर बघा, या ठिकाणी EKYCसाठी EKYC पृष्ठावर पती, वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतस्थळ कोड कॅप्चा टाकून तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं आहे, सेंड OTP करायचं आहे. OTP verify केल्यानंतर तुम्हाला पुढची स्टेप असेल. नंतर पती, वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेल्या OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही तुमचं हजबंडचं या ठिकाणी किंवा वडिलांचं तुम्ही मोबाईल नंबर या ठिकाणी फिलअप केल्यानंतर त्याच आधार नंबर फिलअप केल्यानंतर त्याच आधारवरचा जो मोबाईल नंबर असेल त्याच आधारवरती OTP जाणार आहे. ते OTP तुम्ही काय करायचं, व्हेरीफाय करायचं आहे. नंतर आपल्याला नेक्स्ट स्टेप काय असेल, व्हिडिओला स्किप करू नका. तर बघा, यानंतर लाभार्थ्यांचे जात प्रवर्ग पर्याय निवडा. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, कॅटेगरी निवडायचं आहे. नंतर दुसरं आहे खालील बाबीप्रमाणे डिक्लेरेशन कराव्यात. तर आता हे तुम्हाला खालील जी प्रोसेस आहे बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्ती वेतन घेत नाही. तर या ठिकाणी फक्त तुम्हाला काय करायचं, होय किंवा नाही करायचं, बस दोन ऑप्शन देण्यात आले. असेल तर होय करायचं, नसेल तर नो करून द्यायचं. दुसरा ऑप्शन आहे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. तर बघा, तुमच्या कुटुंबामध्ये एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला त्या ठिकाणी पात्र असेल तर या ठिकाणी घेत आहे का असं विचारलं, घेत असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं. नंतर शेवटचं ऑप्शन असं असेल, नंतर चेक बॉक्स क्लिक करून सबमिट बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला फायनली मेसेज कसं येणार आहे या ठिकाणी, तर बघा फायनली तुम्हाला असं दिसणार आहे, सक्सेस, तुमची EKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. या पद्धतीने तुम्हाला KYC करता येणार आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला जे काही वेबसाईट ओपन करून दाखवलं होतं, तर मी का करून दाखवलं नाही तुम्हाला की बघा त्या ठिकाणी आता नेटवर्क इश्यू आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मी तुम्हाला काही ऑनलाईन दाखवलं आणि कुठे लॉग इन करायचं आणि ते वेबसाईटसुद्धा आता तुम्ही फाईंड करू शकत नाही क्रोम ब्राउझरवरती. तर तुम्ही काय करायचं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, त्या ठिकाणी लिंक दिली असेल, लिंक ओपन करायचं, डायरेक्ट तुम्ही त्या पोर्टलवर जाणार आहेत. नंतर आपल्याला ही प्रोसेस फॉलो करायचं आहे. फक्त आपल्याला होय किंवा नाही तिथे काहीच फिलअप करायची गरज नाही, फक्त आपल्याला हजबंडचा आधार नंबर त्या ठिकाणी फिलअप करावा लागेल आणि त्याचं OTP येईल, OTP verify करायचं. हे सर्व आपल्याला वन बाय वन सर्व प्रोसेस आपल्याला याच पद्धतीने KYC करायचं आहे. हे आपल्या घरी बसून आपण करू शकतो, आपल्याला कुठेच जायची गरज नाही. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, नेटवर्क इश्यू असल्या कारणामुळे मी तुम्हाला लाईव्ह दाखवू शकलो नाही, बट तुम्हाला जे मी चार्ट दाखवते ते या चार्टनुसार तुम्हाला KYC करून घ्यायचं आहे.